Shaurya, मी महाडिक. महाडिक.
आम्ही पण माडी.
मी महाडिक.
हो.
काय बोलता? <laughs>
आम्ही पण माडी.
महाडिक का तुम्ही पण? चला, आपली म्हणजे भावकी भेटली मग तुम्ही. <laughs>
फोटो काय करतात ते
आई, मी बाहेर फिरतो ना, ते व्हिडिओ बनवतो.
काय?
हा,
काहीतरी हे करतील.
नाही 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 नाही,
हा, काहीतरी.
मी जातोय आता. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत आमच्याच जवळच्या एका सुंदरशा गावामध्ये, रानवली. तर मी पुन्हा म्हणजे मी खूप वर्ष गेलेलो नाही, तर आमची शिमग्यातली काठी फिरते ना, तर तेव्हा एकदा मी गेलेलो.
आवडली.
तर आता आपण चाललेलो आहोत. तर आता पाऊस आला आहे थोडासा, म्हणून मी थांबलो आहे. तर इथे थांबलो, तर इथे हा एक गाव आहे, ते केंगवल गाव आहे. केंगवल. सर्व घरातून आता माणसं गावाकडे कोण नाही, सर्व वयस्कर.
नाही बाबा.
तिकडे एक मुलगा फक्त खेळताना दिसतोय, पावसात भिजतोय तो. इकडे एक आई आहेत. आई, या गावामध्ये केंगवलमध्ये किती घरं आहेत?
मला माहिती नाही.
तुमचं गाव ना केंगवल?
हो, आमचं.
मग किती घरं किती आहेत एकूण गावात?
किती कोण मागतात बाबा.
आई, किती आहेत घरं?
आम्हाला माहिती नाही बाबा. आम्ही काय म्हातारी माणसं, अनाडी माणसं.
<laughs> हो, म्हातारी
आम्हाला काय आपलं काही करायला.
तर आई खूप घाबरतायत, त्यांना वाटतं मी काय करतोय आणि काय नाही, व्हिडिओ बनवतोय. <laughs> हो ना. तर चला, आपण आता रानवलीमध्ये जाणार आहोत. अरे मित्रा, काय रे, काय फिरतोयस कुठे? एकटाच? एकटाच काय? खेळायला कोण नाही, ते बघितलं एकटाच खेळत होतास. <laughs> हो ना.
एकटाच, पोरं सगळी मुंबई आहे. हा.
तू कॉलेजला?
आणि दहावीला आहे.
दहावीला आहेस?
हा.
कुठे जातोस?
पेशवी आहे.
वेसवी शाळेमध्ये.
हा.
अच्छा, एकटाच गावामध्ये?
पण हा जो एक आहे तो घरी असतो.
अच्छा, वेसवीमध्ये. मग इथून जातोस कसं वेसवीला?
हा. दोघं चालत जातो.
चालत? किती किलोमीटर आहे वेसवी?
मी अर्धा तास लागतो आम्हाला जायला.
अर्धा तास लागतो.
हा.
अच्छा, दोघेच आहात का?
हा.
अच्छा. तर ही गावं आहेत ना एकदम म्हणजे आत मेन रस्त्यापासून आतमध्ये आहेत, त्यामुळे हायस्कूल वगैरे कॉलेजमध्ये जाणं वगैरे खूप दूर पडतं. आता कॉलेजला जायचं झालं तर देवारी किंवा मंडणगड, तर इथून खूप दूरवरती म्हणजे अंतर आहे. चालत जायचं तर खूप त्रासदायक आहे. आणि बाईक असेल तर, पण लहान मुलांना कुठे बाईक देणार ना. तर अशा प्रकारे <clears throat> खूप अडचणी आहेत. त्यामुळे आता इकडच्या गावातील बहुतेक लोक आहेत ना, ते मुंबईमध्येच आहेत. आता जाऊया आपण पुढे रानवलीला. तुझं नाव कसं म्हटलंस?
रोहित सचिन गायकर.
रोहित गायकर.
सचिन गायकर. हा.
अच्छा, तू महाडिक नाहीस?
गायकर.
गायकर आहेस. गायकर आहे. किती घरं आहेत रे इकडे तुमच्या गावामध्ये केंगवलमध्ये?
150-200 असेल तिकडे.
150-200 घरं आहेत?
हा.
काय बोलतोस?
हा, 150-200 असेल.
अरे मग आमच्या गावापेक्षा मोठा आहे केंगवल. एवढा मोठा गाव आहे?
हा, वरती पण घरी आहेत ना तिकडे.
इकडे इकडे घर आहेत.
हा, वरती तिकडे.
अच्छा. <laughs> केंगोळ फिरायला आला पाहिजे आई, येऊ एक दिवशी.
हो, ये. ये ना की ना.
चल तर मित्रा, चल बाय. आई लय घाबरतायत. <laughs> तर मित्रांनो आता आपण केंगोलमधून पुढे आलोय. तर जिथे आपण पाऊस आला म्हणून थांबलो ना, तर त्या आई होत्या त्या म्हणजे अशा आता ना गावाकडे अशा खूप अशा घटना घडतात आणि वयस्कर मंडळी असतात, तर त्यामुळे त्यांना भीती वाटते. जर असं गावामध्ये कोणी आलं तर त्यांना भीती वाटते. आणि त्यांना माहिती पण नसतं ना की व्हिडिओ कशासाठी बनवतो मी, काय तर त्यांना काय माहिती नसतं, मग ते घाबरतात. तर त्या आई घाबरत होत्या. तर चला आता जाऊया आपण रानवलीला. तिकडे रेंज नाही तुमच्या गावात? कुठलं गाव? कुठलं?
रानवली.
रानवली गावात रेंज नाही?
हा, इथंच आहे फक्त जिओला.
जिओला हा टॉवर इथं झालाय तो BS चालू नाही केला?
हा. याला नेटवर्क कुठं आहे? चालू नाही झालाय. नाही.
अच्छा. आलं तुमचं गाव बघायला. गावात कोणी लोक आहेत का? आहेत. किती गाव मोठं आहे रानवली गाव? किती मोठं आहे?
30-40 घर आहे.
फक्त 30-40 घरं.
माणसाचं कमी, मुंबईला राहतात ना जास्त.
आणि इथून रानवलीतून पुढे खाली उतरायला आहे का, म्हणजे आंबवलीला वगैरे जायला?
हो, राहतात. नाही नाही, इकडून नाही.
या बाजूबाजून खाली उतरायला रस्ता नाही? पुन्हा पाठी माझा.
परत रिटर्न जावं लागेल तुम्हाला, किल्ल्याकडून तिकडे खाली जावं लागेल. नाही ते असतं ना.
मी फिरायला आलोय रानवली गाव तुमचं. हो हो, <laughs> नाही बरोबर विचारलं पाहिजे. मी शेवऱ्याचा आहे.
शेवऱ्याचं?
हो, मी शेवऱ्याचा.
आमचे भावक्या शेवऱ्याला नावले.
नावले का? एकच घर आहे.
हो, एकच घर आहे.
<laughs>
एकच घर आहे तर काय प्रमोद ना?
हा, प्रमोद नावले.
नावले.
हा, तुम्ही मुंबईला असता?
हो, मुंबईला.
मग आता गावाला आलात काय?
गावाला.
मग कधी जाणार आहात परत?
हो ना, आता आई आजारी आहे ना सगळी. आई आजारी आहे.
अच्छा अच्छा. काय होतं आईला?
नाही, अशी आजारी झाली.
वय झालंय. अच्छा अच्छा, ठीक आहे, काळजी घ्या. चला मी पण.
काय म्हणता गावात तुम्ही?
हो
नेटवर्क नाही भेटणार तुम्हाला. व्हिडिओ असेल काय लागायचं.
हां. तर मित्रांनो आपण आता रानवलीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इकडे ना एक कालबादेवी ट्रॅव्हल्स म्हणून इकडे हे बघा, हे ट्रॅव्हल्स इकडे बरेचसे बॅनर लागलेले आहेत. तर इकडे आपल्या या परिसरामध्येच बघा विरार, नालासोपारा, बोरिवली, सायन मार्गे, मंडणगड, देवारे ही जी गावं आहेत सर्व, पनली, गुडेघर, कांटे, कातरकोंड, केंगवल, नांदगाव, बलदेवाडी, बानकोट, किल्ला, वेसवी, वेळास, तर या परिसरामध्ये ही दररोज सेवा आहे. तर कॉन्टॅक्ट करा तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर. तर आता गावं ना अगदी खाली खाली वाटतात. तर या इकडे ओढा आहे गावाच्याच बाजूला, बऱ्यापैकी मोठा ओढा आहे. अशा प्रकारे या ओढ्याला इथे ब्रिज आहे. हा इथे एक ब्रिज आहे, तिकडे एक छोटा ब्रिज आहे. हा बघा ओढा. तर आता आपल्याला मागे पाठीमागे जी माणसं भेटली ती नेटवर्क, या गावामध्ये नेटवर्क नाही आहे. तर टॉवर उभे केलेले आहेत पण नेटवर्क अजून चालू नाही झालेलं आहे. अक्षरशः कठीण अवस्था आहे लोकांची. जरा जाऊया आपण इकडे ना. या मला प्रश्न आहे, या गावातली मुलं हायस्कूलला वगैरे कुठे जातात माहीत नाही यार, कुठे जात असतील? कारण इथं जवळपास असं गाव नाही आहे, हायस्कूल नाही आहे. या गावामध्ये कितीपर्यंत शाळा आहे काय माहिती नाही. इथून आता जायचं झालं ना, आता पाठीमागे आपण बघितलं केंगवळ गाव, तर ती लोकं हायस्कूलसाठी वेसवीला जातात आणि हे लोकं कुठे जात असतील काय माहिती. म्हणून बरेचसे पुढच्या शिक्षणासाठी सर्व मुंबईलाच जात असतील. बघा, सर्व घरं बंद. काय रे, कुठं चाललास? हे तुझी शाळा कुठे आहे तुमची? वरती आहे. कितीपर्यंत शाळा आहे रे? पाचवीपर्यंत. तू कितवीला आहेस? मग शाळा किती पोरं आहेत शाळेमध्ये? चारच पाचवीपर्यंत. तर असं गावामध्ये येणं खूप चुकीचं आहे. तर मला बघूया कोणी गावातील असं वयस्कर माणूस बोलायला भेटला नाही तर बघूया. तर का हो काका, येऊ का? सर्व कुत्रीच कुत्री दिसत आहेत राखण्याला. Okay, thank you.
काय काय नाही.
मी आलो असंच तुमचं गाव फिरायला. मी शेवरे. Thank you.
दुसरं
Domle, Nathuram Domle. अच्छा, मी आलो असंच गावामध्ये सहज फिरायला. आता कसे आपल्या गावाकडे लोक जागा जमिनी विकतायत, तर त्या संदर्भात मी गावागावातून फिरतोय आणि लोकांमध्ये जनजागृती की बाबा आपल्या जागा विकायच्या नाहीत. आपल्या गावामध्ये असा निर्णय झाला आहे काय जागा विक्री बंदीचा?
कसं झालं माहिती आहे माझं.
हां, म्हणजे जागा विकत नाहीत कोणी आता?
नाही, आमच्याकडे नाही म्हणते.
नाही विकल्या ना? अच्छा, तुमची तब्येत बरी आहे ना?
माझी तब्येत डायलिसिस चालू आहे.
अच्छा, मग कुठे होत राहिले?
मी इकडेच असतो.
आमचं श्रीवर्धनला डायलिसिस करायला.
श्रीवर्धनला. काळजी घ्या काका.
हो.
इथून आपले हायस्कूलला वगैरे मग पोरं जातात कुठे?
आता इथं काय गावात बहुतेक मुंबईला जातात.
हां, पण जर शिकायचं पहिली कुठे जायची?
वेसवीला.
वेसवीला?
हां.
बापरे, इथून वेसवीला?
हो, वेसवीला जातात जायचं.
इथून वेसवी कितीतरी दूर आहे.
गावात फक्त पाचवीपर्यंत शाळा आहे.
पाचवी, मग सहावीला कुठे जातात?
वेसवी.
वेसवीला?
हां. सहावी, सातवी, आठवी वेसवी, 11वी, 12वी देवारला.
अच्छा, मग देवारला इथून कसं जाणार?
देवारला जातात मग काय आता आता काही एक दोन वर्ष पोरा मुंबईला गेली ना.
हां, मग आता इकडून जाणारा कोण नाही?
नाही नाही नाही.
कोण नाही ना? तर बघा, अशा प्रकारे आपल्या ही गाव आहे ना, ही रानवली खूप आतमध्ये असं आहे मेन रस्त्यापासून, तर त्यामुळे जी रहदारी आहे ती खूप कमी असते. गाडी वगैरे जास्त सोयी नाही. ST तर नाहीच आहे, है ना?
नाही नाही.
ST तर येतच नाही जर प्रायव्हेट गाडी करून जाणार तर. आणि इथून हायस्कूलला जायचं म्हटलं तर वेसवीला जावं लागतं.
हां.
आणि वेसवी मला वाटतं जवळजवळ किती किलोमीटर आहे का बघा, 7-8 किलोमीटर ना?
तरी 7-8 किलोमीटर, 10 10 10 पकडा, 10-15 किलोमीटर पकडा तुम्ही.
जास्त असेल हो, कारण मी आता त्या किल्ला वगैरे तिकडून मी आलो.
हां, नाही असं वलन वाकडा तिकडा आहे ना, 15 मीटर, 15 किलोमीटर असेल.
हां, मग एवढे लोक चालत जातात पुरं?
हो, चालेल जाईल.
बापरे, पूर्वी तेव्हा जायची, आता बघ 2 वर्षापर्यंत.
2 वर्ष अगोदर. हां, तिथपर्यंत गेली पोरं. आता काय 2 वर्षापर्यंत जाते गेली.
अरे बापरे, 2 वर्षापर्यंत मुलं जायची.
हां.
<laughs> आता सर्व म्हणजे जे शिक्षणासाठी मग पोरांना घेऊन मग मुंबईलाच जातात. पर्याय नाही दुसरा, काय नाही पर्याय, साधनच नाही, काय करणार.
साधन नाही.
काका काळजी घ्या तुम्ही, डायलिसिस चालू आहे तुमचं, बरे व्हा लवकर.
हो. हो.
चला येतो मी तुम्ही वरून फिरून.
या या, चहा वगैरे काय करणार?
हां, नाही नको. तर रानवली गावातील जर आता हा व्हिडिओ बघत असाल तर बघा, असं मी तुमच्या गावामध्ये आलो आहे तर असं काही चुकीचा उद्देश ठेवून नाही आलेलो. तर आपल्याकडे कोकणातील लोकं आहेत ती जागा जमिनी खूप विकत आहेत, तर ते कुठेतरी बंद झाले पाहिजे आणि त्यासाठीच आपण गावागावातून फिरतोय. तर नक्कीच अशा प्रकारे कोणीही जागा विकता कामा नये. तर आता आपण आणखी जाऊया वरती. तर तुमच्या जर गावाने असा निर्णय घेतलेला नसेल तर जागा विक्री बंदीचा, तर नक्की घ्या. तर इकडे वरती भारी आहे, जरा सपाट भाग आहे, हे खाली असा उतारा लागतो. कोणतरी बाबा बसले उभे राहून बघत होते, जाऊया त्यांनाच भेटूया. काय बाबा येऊ का? काय बरे आहेत ना बाबा? आलं तुमचं गाव बघायला.
चहा पाणी नाही, नको नको. <laughs> बोललात तेवढं बस झालं. काय तब्येत नाही बरी तुमची? खोकला उडलाय? अच्छा अच्छा, काळजी घ्या. मस्त घर आहे तुमचं, 3 दरवाजे आहेत घराला, मस्त आहे घर.
तुझं नाव काय?
हा, मी शेवऱ्यातून आलो बाबा, महाडिक.
महाडिक.
हां, शेवरे शेवरे माहिती आहे ना शेवरे?
महाडिक माहिती आहे ना?
<laughs> हां, आला होतात काय आमच्या गावामध्ये शेवऱ्यामध्ये कधी? चला तर बाबा, काळजी घ्या. हो बाबा, काय करताय? तर पाहिल्यात गावामध्ये आता ना अशी वयस्कर मंडळी एक एक आपले एकटे एकटे बसलेले ओटीवरती, ना कोणा बोलायला ना काही. तर बघा जमलं ना तर तुम्ही आपल्या आईबाबांना खरंच म्हणजे असं सोबतच न्या शहरामध्ये राहत असाल तर, कारण पण त्यांना राहत नाही शहरामध्ये. का बाबा
काय म्हणलं?
आलो तुमच्या गावामध्ये फिरायला. हां
काय लागून फिरलो?
हां, नाही मी गाव बघितलंच नव्हता, आलो बघायला.
लागून फिरलो.
हे काय सर्व गावात झाडी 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 झाले गवत.
हो.
तुम्ही आता कुठे जाताय? गुरांकडे गेला होता की काय?
नाही नाही बाबा, खाली गेली आहे ना वांदा.
काय नाचणी केले?
हो, आहे थोडा भाग आहे.
भात आहे, अच्छा.
नाही.
ठीक आहे, चला तर.
हो.
हो ताई, मी शेवऱ्यातून. हो हो, यूट्यूब करतात तेच. <laughs> हो हो हो, मी शेवऱ्यातून. हां, शेवऱ्यातून.
आई म्हणतात काय करता, म्हणजे ते युट्यूबवर दाखवत होते.
हां, का हो बाबा? ओ बाबा, अच्छा, ही भात जोडायची भात मशीन आहे का भाताची? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. मी शेवरे शेवरे. तुम्हाला ऐकायला नाही येणार बाबा, कसं आता सांगू. <laughs> ठीक आहे. हां, बघा हे नारळाची हिरकुटे काढतात, हिरकुटे. हो. चला बाबा, बाय. हे बघा असं गाव आहे.
काय हो गेला तुम्ही
मी शेवऱ्यातून, शेवरे
तेवढे हे तेवढे लोंढे हे भाडी खाते ना.
शेवरे. हो, महाडिक. वा.
या. ए बे, नाचू नका काकाला. काका नाचू नका.
ए हाय. हो, काय नाव काय तुझं?
सई.
सई. आई बऱ्यात ना?
पहिल्यांदा हो, ही बोकरा बा मुंग्या येतात या पायात.
डोपरं दुखतात. हो, आता वय झालं की तेच त्रास.
काय सांगतेस काय? आ?
हे आरुष आतमध्ये.
शाळेत आलं होतं.
इकडेच फिरायला आलेलो गावात. हां हो,
येतात बघ ते न्यायला.
हात धुता.
चलो बाय. ए सई बाय.
बाय कर.
बाय कर, बाय कर, बाय कर काकांना.
काकांना बाय कर.
सईचा फोटो नाही.
चला तर, हां चला.
होय.
आलात फोन लावून?
हो, ते साखरीचा पण व्हिडिओ तुम्ही टाकलेलात ना?
हो, साखरीचा पाहिलात?
हा, व्हिडिओ बघता तेव्हा मी ह्यांना बोलली, ह्यांचा व्हिडिओ बघितला मी.
ए
तुमच्याकडे कुठला नेटवर्क येतो?
आमच्याकडे आत्ता चालू झाला BSNLचा.
हा, BSNL चालू.
हां, हे बघा बरेचसे मुलं आत्ता आली. कुठे गेलेले?
फिरायला गेले ते.
मी गावाची.
बाबा कशाबद्दल पण?
कशाबद्दल?
हे असंच टाकायचं युट्यूबला.
नाही नाही, असंच नाही.
मग
मी गावागावामध्ये जाऊन आपल्याकडे लोक जागा विकतात ना, त्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करतो.
हां,
तर आपल्या जागा विकायच्या नाहीत त्यासाठी.
तो आलाच कुठून आता?
मी शेवऱ्यातून.
शौर्य.
हां, असंच फिरत नाही,
शहरात नाही, ते गावामध्ये राहतात.
हे युट्यूब लाईव्ह करतात ते.
असंच फिरत नाही.
लाईव्ह करतात ते.
हां, मी यासाठीच फिरतोय की आपल्याकडे लोक जागा विकतायत ना, ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
हां हां,
कोणी जागा विकायच्याच नाहीत, है ना, त्यासाठी फिरतोय.
बरोबर. पण बाबा आता इथे कोणतरी बोलले की कोणतरी आहे हातामध्ये काय मग मोबाईल वगैरे हातामध्ये नाही.
नाही तर आतंकवादी आला की काय? नाही नाही, बरोबर बरोबर, विचारलं पाहिजे.
हा, कोणी समजदार माणूस आला.
शहरामधलेच आहेत ते.
माहिती आहे शहरामध्ये.
आणि म्हणजे असं असं जागा वगैरे विकतात ना, जास्त करून बाहेरची लोक येऊन आपल्याकडे येऊन स्थानिक होऊन गेले आणि आपण काय करतच नाही.
हो, मग तेच तर थांबले पाहिजे.
समजलं पाहिजे.
काय कोण काय करत नाही.
तुमच्या साईडला भरपूरच विकले ना?
आता पुणे, आता ह्यांच्याकडे पण बहुतेक जणांनी विकलेलं आहे.
तुमच्या साईडला भरपूरच विकले तिकडे.
खूप खूप.
आता असं झालंय की त्यांना जायला जागा नाही भेटणार आतमध्ये.
भरपूर जागा विकली.
आपलीच जागा असून आपल्यालाच नाही.
आता इथे मी पुढे गेलो होतो किल्ल्याच्या तिकडे, पुढे आल्यानंतर
हा,
ते.
कातलावरती मी गेल्या वर्षी म्हणजे मे महिन्यात आलो होतो. कालांतराने काय होणार आहे, पुन्हा इकडे आपल्याला डिमांड वाढणार आहे, है ना.
वाढणार आहे, बरोबर.
आपण आता म्हणतोय की काय करायचं, जमीन शहरामध्ये जाऊया, है ना, गाव सोडून.
शेवटीला इकडेच येणार गावाला.
मग आता ते लोक इकडे, जसं मुंबईला पुन्हा आता विरार नालासोपाऱ्याला काय होतं पहिलं, तिकडे कोण जात होतं?
इकडे जाणार.
काय नव्हतं.
कोण काय नव्हतं. आता किती झाला, कचरा झाला सगळं.
हां, कच मग किती किमती वाढल्या.
किमती वाढला. आता माणूस किड्यासारखा माणूस झाला तिकडं
हां मग,
करोडोत बिल्डिंग व्हायला लागल्या.
नालासोपारा विरारमध्ये.
हां मग तेच तर, तसंच सेम इकडे होणार आहे. ते लोक आता हळूहळू इकडे.
पण बघूया, विचारून बघा कोण आहे तर आपल्याला काय तेवढा खास माहिती नाही,
तरी
नाही नाही, बरोबर.
बरोबर विचार.
कसं माहिती आहे, आपलाच आता आपली जमीन जाऊन आपल्याकडे ते पैसे काढून आपणच नंतर लास्टला राहू.
हा, विचारायला पाहिजेत ना.
हो, मग तेच तर.
आपण लास्टला तेच राहणार आहोत.
शौर्यामधले, खुद्द शौर्यामधले.
हो, शहरातलं.
शहरातले ते.
हां, आता आपल्याला काही लोकं भेटली, जेव्हा त्यांनी पहिल्यांदाच त्यांनी पाहिलं तर त्यांनी आपल्याला विचारलं म्हणजे कोण आहेस, कोण आहेस <laughs> असं, म्हणजे या थोड्याशा टोनमध्ये. पण त्यांना मी सांगितलं, बाबा मी कशासाठी फिरतोय, आपला हेतू आहे तो क्लिअर आहे मित्रांनो, त्यासाठी तो हेतू आपला एकदम साफ आहे या गावागावातून फिरण्याचा.
हे चांगलं आहे ना ब्रिज, भीती वाटते. 1 2 3 4 5 6. हे बघा गुरं आली, रानातून चरून गुरं आली. किती भरपूर गुरं आहेत या गावामध्ये. तरी गावची मला वाटतं एकत्र आलेले दिसत आहेत. हे गावातले एकत्र मिळून आलेले आहेत. हे मारतच कशाला दिला? तुमची गुरं?
हो, आमच्या गावात सर्व कमी झाली गुरं.
अच्छा,
ते काय त्याच्यामध्ये ते आजारपण वगैरे होते येऊन भरपूर कमी झाली.
हो, सर्व एकत्रच आलेत वाटतं.
हो, सर्व एकत्र.
हिचं कोण वासरू राहिलं वाटतं, ते हंबरते.
असं
तर आता आपण चाललोय या गावामध्येच, रानवलीमध्येच एक गणपतीचा कारखाना आहे, गणपती बनवले जातात. तर तिथे चाललोय आपण. व मस्त
हे सर्व हाती बनवले आहेत मातीचे पूर्ण.
गणपती बाप्पा मोरया. तर हे बघा सगळे मातीचे गणपती आहेत. आणि आता हे दादा तुम्ही पण बनवता?
हा, तो आमचा मुलगा बनवतो भावाचा अजय. आता होता ना तो मुलगा अजय दिलीप कलमकर.
अच्छा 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 अच्छा, तो बनवतो.
हां,
अच्छा, हे आता म्हणजे कसं ऑर्डर दिलेले असेल त्याप्रमाणे बनवले असणार.
ऑर्डरचे सर्व. हो, ऑर्डरचे सर्व. हां, त्याप्रमाणे ऑर्डरचे सर्व.
अच्छा, तर खूप बघा खूप सुंदर अशा मूर्त्या इथे आहेत सर्व. आता गणपती आता सण जवळ आलेला आहे, त्यामुळे आता सर्व रेडी आहेत कलर वगैरे मारून. तर आजूबाजूचे जे गावातील पाहत असतील तर तुम्ही नक्की इथे ऑर्डर करा, कारण या सर्व गणपती मूर्त्या आहेत त्या मातीच्या बनवल्या जातात. तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा यूज करणं खरंच म्हणजे चांगला नाही. तर मातीचे गणपती आणले पाहिजेत आणि ते पूर्णपणे मातीचे गणपती बनवले जातात. तर इथे तुम्ही या दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. कसं दादा तुमचं नाव आणि नंबर?
संदीप बालाराम कलमकर. नंबर नाही माझ्याकडे.
अच्छा,
हां, मुलग्याचा नंबर आहे अजयचा, त्याच्याकडे घरी आहे. तर तिकडे घरी रेन आपल्या इथे गावात रेन वगैरे पडत नाही.
हां
टावर अजून तर चालू झालं नाही ना.
हां. तर बघा इथे या गणपतीसाठी बघा कलर मारण्याचं काम आता बेसिक जो आहे तो कलर मारलेला आहे आणि आता आणखी वरती दुसरा कलर अजून बाकी आहे. अशा प्रकारे इथे कलर दिला जातो. थोड्या टायमापूर्वी काम चालू होतं ना?
हां, चालू होतं. आता तो गेला बंद करून. त्या पोरांना घेऊन जातो ना, कॉलेज जाणार आहेत ना उद्या, तर किल्ल्यावरती घेऊन जातो त्यांना.
हां, अच्छा, किल्ल्यावर?
हां, बहिणीच्या इथे पोरं, माझा पोरगा एकदा येत असतो ना किल्ल्यावरती शिकायला, राहायला, शिकायला राहायला असतो किल्ल्यावरती, राहायला देवाऱ्यात, आपल्या शिकायला देवाऱ्यामध्ये, राहायला किल्ल्यावर.
हां, किल्ल्यावरती मग गाडी येते तिथून किल्ल्यावरती
नाही, खालून बानकोटमधून ST.
Bankot. अच्छा, इथून जाणं शक्य नाही म्हणून तिथे राहतो.
नाही नाही, हां हां, तिथे राहतो.
अच्छा अच्छा, मग अडचण आहे ना.
अडचण आहे.
कितवीला आहे तो आता?
12वीला आहे.
अच्छा.
इथे माती वगैरे बॅग्स मातीने भरलेले आहेत. सर्व मटेरियल म्हणजे इथेच प्रत्यक्ष ते बनवतात. ठीक आहे, तर चला भेटू पुन्हा दादा.
हो चालेल चालेल, हो चालेल, या.
हां हां हां, ओके.
चला.
तर इकडं जिल्हा परिषदची शाळा आहे प्राथमिक. इथे होळीचं ठिकाण. तर आता गावामध्ये ना जास्त कोणी लोकं नाही. एका घरामध्ये असली माणसं तरी एक एक दोन दोनच माणसं आहेत आणि ती पण वयस्कर. तर जास्त असे तरुण कोणी आपल्याला भेटलं नाही. तर जर आता रानवली गावातील जर हा व्हिडिओ पाहत असतील किंवा आजूबाजूच्या गावातील जर लोक व्हिडिओ पाहत असतील तर मित्रांनो, तुम्ही आपल्या जमिनी आहेत त्या बिलकुल कोणालाही विकू नका. तर आपल्याकडे आता मोठ्या प्रमाणात जागांची विक्री मोठ्या प्रमाणात चालू आहे. गावागावातून लोक म्हणजे जागा विकतायत मोठ्या प्रमाणात, ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. तर आता जे जे पण पाहतायत तर तुम्ही प्रत्येकाने निर्णय घ्या. तर आता मला येताना आजूबाजूनी जी कंपाऊंड दिसली तर ती बरीचशी म्हणजे अशी बाहेरच्याच लोकांची आहे, ते आपल्या इथल्या स्थानिक लोकांची नाही आहे. तर त्यामुळे आपलं गाव, आपली जमीन असताना तिथे जे काय असेल ते दुसऱ्याचं, तर त्यामुळे आपल्याला बिलकुल पटत नाही. तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे, त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, आता आपल्याशी बोलायला असं कोणी नाही आहे, कोणी भेटलं नाही असं गावामध्ये की जो व्यवस्थित आपल्याकडे बोलेल, काही माहिती डिस्कस करेल या विषयावरती, तर तसं कोणी नाही भेटलं. तर आता आपण जाऊया, कारण का आता वाजलेले आहेत जवळजवळ 5 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आता आपल्याला निघायला हवं, घरी जायला हवं. तर खूप आजूबाजूने हा गाव आहे ना, तर आजूबाजूने पूर्णपणे जंगल आहे. तर तिकडे बाजू आपण किंगवळ वगैरे बघितले तर ते सपाटावरती आहेत. तर हे गाव मात्र अशा प्रकारे थोडंसं उतारावरती किंवा डोंगर उतारावरती आहे आणि असं दिसत नाही आहे. बघा, इथून गाव दिसतच नाही, ही वरची घरं, परंतु या जो खालचा भाग आहे या भागामध्ये घरं आहेत. तुम्ही फोन लावायला वाटतं? अरे बापरे, बघा गावात रेंज नाही, फोन लावायला बघा आता किती दूर जावं लागतं. नाही ना? तर बघा मगाशी पण आपल्याला काही लोकं भेटली, ती सुद्धा फोन लावायला तिकडे गेली होती. आणि टॉवर आहे परंतु टॉवर अजून चालू केलेला नाही. लोकांना एवढ्या समस्या, कोण राहणार आहे गावाला? अशा प्रकारे किती त्रास आहे लोकांना. तर मित्रांनो, आता आपण रानवली गावातून बाहेर आलेलो आहोत आणि रानवली गावातून येताना बघा अशा प्रकारे हा रस्ता आहे ना अक्षरशः खराब झालेला आहे. खूप डांबर कोणी खाल्ली काय माहिती नाही, डांबर सर्व गेलेले आहे आणि खडी खडी सर्व राहिले. आणि इथून थोडासा हा रस्ता जरा बऱ्यापैकी आहे, नवीन बनलेला आहे. तर मित्रांनो, आता ज्यासाठी आपण फिरतोय मित्रांनो ना, आता रानवली गावच्या अगदी जवळच तिथे मला 2 गाड्या दिसल्या आणि इथे लोक जागा बघण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, अक्षरशः रोज दिवसभर असे दलाल लोक इकडे गावागावातून फिरत असतात मित्रांनो. तर हे कुठेतरी अक्षरशः आपण झोपलेलो आहोत मित्रांनो, झोपलेलो आहोत. तर हे कुठेतरी जागे व्हा तुम्ही. मी अक्षरशः काय बोलू आता, म्हणजे एक दिवस असा येणार आहे ना, याचा पश्चाताप आपल्याला सगळ्यांना होणार आहे.
तर मित्रांनो, गावाकडे हे मोठ्या प्रमाणात चालू आहे अक्षरशः. तर आता आपण गावामध्ये मी जेव्हा जातो तर तेव्हा लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा असतो, कारण का आता गावामध्ये असं जाणं हे थोडं चुकीचंच वाटतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिवस रात्र अक्षरशः असे दलाल लोकं इकडे गावागावातून फिरत आहेत आणि मोठ्या प्रमाणात जमिनींचे व्यवहार हे होत आहेत. आपण मात्र तिकडे मुंबईला राहतोय, आपण म्हणतोय की काय करायचं आहे जमिनी, मग काय करायच्यात, मग हे लोकं का घेत आहेत, काय करायच्यात, तुम्हाला काय करायचे नाहीत, मग हे लोकांना काय करायचे तर घेत आहेत. तर हे कुठेतरी विचार केला पाहिजे आता. तर बघा, अशा प्रकारे दिवसेंदिवस रोज असे व्यवहार होत आहेत, तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज मी रानवली गावामध्ये फिरलो तर गावातील लोकं खूप छान होती. तर जेव्हा लास्टला एंडिंगला जी पोरं भेटली त्यांना वाटलं की कोण आहे, तर ते थोडेसे असे म्हणजे पहिल्यांदाच काही त्यातले ओळखत होती, काहींनी व्हिडिओ बघितलेले आहेत त्यामुळे ते ओळखत होते. पण काहींनी ज्यांनी नव्हते बघितले तर त्यांनी मग थोडेसे विचारत होते की बाबा बरोबर आहे, त्यांचं म्हणणंसुद्धा बरोबर आहे, कारण विचारलं पाहिजे. असं गावामध्ये येणार कोणी आणि व्हिडिओ बनवणार तर ते चुकीचंच आहे. तर आणि पण आपला हेतू मात्र क्लिअर आहे ना. तर मित्रांनो, जे पण आपले बाहेरचे सबस्क्रायबर्स तुम्ही आहात आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहत आहात तर मित्रांनो, आमच्याकडे सध्या ना अशा प्रकारे जागा विक्री खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर त्यासाठी हे सर्व चालू आहे. तर तुमच्याकडे कशा प्रकारे आहे, तुमच्याकडे अशा मोठ्या प्रमाणात जागा विकली गेली आहे का आणि त्याचा त्रास तुम्हाला आता होतोय का? जर तुमचे काही असे अनुभव असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आता इकडे आमच्या परिसरामध्ये ना खूप मोठ्या प्रमाणात जागा विक्री होते, त्यामुळे अशा प्रकारे हे कुठेतरी थांबावं त्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. मित्रांनो, चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा शेवटी हेच सांगेन की अशा प्रकारे जागा विक्री बंदी झाली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.